आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने भातासोबत खाण्यासाठी म्हणा किंवा चपातीसोबत खाण्यासाठी म्हणा
अगदी छान असा फोडणीच्या तुरीच्या डाळीचं वरण करत आहोत. हे अगदी सोपे आहे, पटकन होणारा पदार्थ आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर या पद्धतीने एकदा वरण बनवलं तर ते चव कधीही विसरणार नाही. यासाठी सगळ्यात अगोदर आपण इथे एक वाटी तुरीची डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. यानंतर आपण यामध्ये अगदी पाव चमचा हळद आणि 1 चमचा तेल घालायचं, म्हणजे जी डाळ आहे ती अगदी अशी उतू जात नाही. आता कुकरचं झाकण बंद करून हे 3 शिट्ट्या होण्यासाठी आपण कुकर गॅसवर ठेवायचं, तोपर्यंत इकडे बाकीची तयारी करून घेऊयात. इथे लसूण निवडून घेतला. आता या लसणाला आणि मिरचीला मी असे छोटे छोटे याचे काप करून घेते. मिरची अगदी मोठीशी टाकली म्हणजेच लहान मुलांना खाण्यासाठी हे वरण जास्त तिखट होत नाही आणि जी मिरची आहे ती अलगद आपल्याला वेगळी करता येते. आता इथे लसणाच्या देखील छोटे छोटे असे काप करून घेतलेले आहेत. कढीपत्ता आपण यासाठी जो आहे तो स्वच्छ धुवून इथे बाजूला ठेवलेला आहे. म्हणजेच जर कढीपत्ता ज्यावेळेस आपण फोडणीत टाकतो त्यावेळेस तो अगदी तडतडत नाही आणि अंगावर आपल्या तेल देखील उडत नाही. आता कोथिंबीरसुद्धा बारीक कापून घेतलेली आहे. तोपर्यंत आपल्या वरणाच्या इकडे शिट्ट्या व्यवस्थित होतात. ही पूर्वतयारी करत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची की हे जे आहे ते अगदी झटपट होतं आणि वरणसुद्धा 3 शिट्ट्यानंतर अगदी छान असं गाळ शिजतं. 3 शिट्ट्या झाल्यानंतर आपण इथे कुकरचं झाकण उघडलेलं आहे आणि वरणामध्ये गरम पाणी घालून याला छान असं घोटून घेतलेलं आहे. वरण अगदी छान असं आपलं एकदम गाळ मस्त शिजलेलं आहे. आता इथे एका कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलं. तेल छान गरम झालं की मग त्यामध्ये घालायची मोहरी आणि मोहरी थोडीशी छान तडतडली की मग जिरं घालायचं. जिरं घातल्यानंतर लगेच आपण इथे लसूण घालणार आहोत, म्हणजेच लसणाला परतायला थोडासा वेळ लागतो. यानंतर आपण इथे कढीपत्ता घातला आणि छान असं मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये हिरवी मिरची घालायची. हिरवी मिरची जर आपण अगोदरच घातली तर जी हिरवी मिरची आहे ती थोडीशी करपल्यासारखी होते, त्यामुळे हिरवी मिरची नंतर घालायची. आता इथे अगदी कमी गॅस करून आपण फोडणी देऊन घ्यायची, नाहीतर जी फोडणी आहे ती आपली जळल्यासारखी होते. यामध्ये आणखी पाव चमचा आपण हळद घातली आणि यानंतर आपण जे घोटून घेतलेलं वरण आहे ते याच्यामध्ये घालून छान मिक्स केलं. आता या वरणामध्ये आपण शक्यतो कोमट पाणी घालायचं किंवा मग गरम पाणी घालायचं, म्हणजेच वरण जे आहे त्याची चव एकदम छान येते आणि एकदम मस्त खायलासुद्धा एकदम छान लागते. आता इथे बघा व्यवस्थित आपलं वरण छान उकळी येण्यासाठी ठेवलेलं आहे. वरतून बारीक कापून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीरचा रंग अजिबात बदललेला नाही. हे वरण तुम्ही भातासोबत, पोळीसोबत, कुठल्याही पदार्थासोबत खाऊ शकता. खायला अगदी खमंग लागते. यामध्ये आपण बघितलेलं आहे की कलर हा अजिबात वरणाचा बदललेला नाही आणि कोथिंबीरचा सुद्धा नाही. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून सांगा.